गेली अनेक वर्षापासून कावेरी गावरानमध्ये, सोनाली बॉयलरमध्ये काम करणारे एकमेव गॅरंटेड शॉप म्हणजेच अहिल्या ॲग्रो. क्वालिटी चिक्ससाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
15, 820, 25, 830, 35, 40, 45, 900 रुपये, 905, 910, 15, 920, 25, 930, 35, 40, 50, 55, 960, 65, 70, 970 रुपये. 3 आणि
रुपये.
वरची वरची
साफे अण्णा आहे बा बरोबर.
अण्णा साहेब असं
800 रुपये, 805, 805, 850, 855, 855, 860, 65, 70, 900 रुपये, 905, 950, 950 रुपये.
600.
3 कैलास. 505, 510, 15, 520, 25,
10, 20,
25,
525, 530, 35,
40,
540, 45, 550, 55, 560, 65, 70, 75, 80, 85, 600 रुपये, 605, 610, 15, 620, 25, 630, 35, 40, 645, 650, 55, 660, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 700 रुपये, 705, 710, 15, 720, 25, 730, 35, 40, 45, 750, 55, 760, 765, 70, 75, 80, 85, 90, 795,
65,
हो 100 करा.
800 रुपये, 800 रुपये. 3 गणेश अण्णा बोला विलास भाऊ. 600, 710, 715, 720, 800 रुपये, 805, 810, 15, 850, 55, 860, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 900 रुपये, 905, 950, 55, 960, 960 रुपये, 965, 70, 75, 80, 85, 1000 रुपये, 1000, हा?
बरं, 5 1005,
1005, 1050, 1052, 1053, 1070, 75, 1100 रुपये, 11 11, 11 15, 11 11 20, 11 25, 11 30, 11 35, 40, 45, 11 50, 55, 11 60, 65, 70, 75, 80, 11 80 रुपये.
52 करा. 70 करा. करा 100 करा. 35, 45, 55, 65, बरं द्या, काय
3 कैलास.
130 बायला 300 रुपये. काय मारता बाई? किती? हा? 500 रुपये, 505, 510, 15, 520, 25, 500, 550, 55, 560, 600 रुपये, 605, 610, 615, 620, 625, 630, 635,
55. करा 600. 10.
700 करा कोणाचे राहिले काय माहिती.
700 रुपये, 700 रुपये, 705, 705 रुपये.
5 करा.
3 मुकुंद भाऊ 1100 रुपये, 1200 रुपये दर, 12 5, 12 10, 12 15, 12 50, 55, 1300 रुपये, 1305, 1305 रुपये.
करायचे.
त्याले 13 10, 15, 13 20, 25, 13 30, 35, 40, 1340 रुपये.
आता गेलं ना तुझे.
3 गणेश अण्णा, अण्णा पुढचा कपा 400 रुपये, 405 रुपये, 600 रुपये, 605 रुपये,
भाजी किती?
400 करून टाका.
440.
900 रुपये,
पुढचा कप्पा 400.
900 रुपये, 905 रुपये, 950, 55, 960, 65, 1000 रुपये,
1000.
5 करा.
1005, 1010, 15,
15.
50.
1050, 55, 1060, 65, 1070, 75, 1080, 85, 90, 95,
55. 55.
1100.
1100 रुपये, 11 5,
किती भाजी?
40 रुपये.
340.
11 10, 11 15, 11 20, 25, 11 30, 35, 40, 45, 11 50, 55, 11 60, 65, 70, 75, 11 80, 85, 11 90, 1200 रुपये, 12 5, 1205, 12 10, 12 15, 1215 रुपये.
15.
3 कैलास किती रुपये, 705, 710, 15, 720, 25, 730, 35, 750, 55, 760, 65, 70,
5. 15. 25. 35. 55. 65.
ए 800 850 करा.
850 रुपये, 900 रुपये,
900.
करा.
हा 905 रुपये, 910, 15, 920, 25, 930, 35, 40, 45, 950, 55, 960, 65, 70, 75, 80,
905 करा. 35. 45. 55. 65. 75.
किती भाजी?
85.
85, 990, 1000 रुपये, 1005, 1010, 15,
95. 1005 करा. 15.
16 करा.
1016, 1017, 1020, 21,
17. 21.
25.
1025, 1025 रुपये.
30 करा.
1030.
हो, 1051 करा.
1051.
52.
1075 करा.
1100 रुपये.
बरं, 5 करा.
11 5, 11 10, 15, 11 20, 25, 11 30, 35, 40, 45, 11 50, 1150 रुपये.
15, 25, 30, 35, 40, 45, 50.
द्या द्या.
तीन कैलास.
600 रुपये.
600 रुपये, 700 रुपये, 705, 750,
5.
हो, 800 करा.
800 रुपये, 805,
पाच करा.
50,
850, 55, 900 रुपये, 905,
55 करा. पाच करा.
50,
950, 1000 रुपये,
1000.
5 करा.
1005, 1010, 1015, 1020, 25, 1030, 35, 40,
15. 25. 35. 45.
45, 1050, 55, 1060, 65,
55. 65.
भाजी भाजी किती?
1070, 1070 झाले.
100 करून टाका.
1100 रुपये, 11 5,
5 करा.
करा, 50 करा.
11 50, 55,
55.
बरं घ्या, दोघांची भेट चालली आता.
11 55, 11 60, 65, 70, 75, 11 80, 85, 11 90, 95, 1200 रुपये, 1200 रुपये.
60 करा. 70. 80. 90. पुरा करा.
तीन मुकुंद भाऊ. 5 रुपये, 1010,
1300 म्हणजे 1300.
15.
15, 1020,
20,
25.
25, 1030,
30,
35.
35, 1035,
40,
1040, 45, 1050,
45.
60.
55.
1060, 1100 रुपये,
1100 करावं.
5 करा.
1100, 1200 रुपये, 12 5,
5.
50,
12 50, 12 55,
55.
60,
12 60, 65,
65.
70,
70, 75, 1275 रुपये,
75.
80,
1280, 85,
85.
90.
1290, 95,
95.
द्या बाहेर.
1295 रुपये. तीन मुकुंद भाऊ. 1295. बोला, 300 बाईला बोला.
300 रुपये.
300 बाईला 300 रुपये,
समाधान आहे रे.
400.
400 रुपये, 500 रुपये.